नमस्कार मित्रांनो, आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे हा आपला व्हिडिओ आपल्या VLE मित्रांसाठी आहे. तर आपल्याला CRS पोर्टलवरून जन्म दाखला कसा काढायचा याविषयी हा व्हिडिओ बनवला गेला आहे. गुगलवरती dc.crsorgi.gov.in टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन ऑप्शन येईल. कोपऱ्यामध्ये लॉग इनवरती क्लिक करून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यामध्ये युजर ID व पासवर्ड, आपल्या ग्रामपंचायतचा युजर ID जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड इथं फिल करायचा आहे, भरायचा आहे. याची माहिती आपल्याला असेल. आणि माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे अनेक व्हिडिओ करण्यासाठी उत्साह वाढतो आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. तर इथं आपल्याला युजर ID टाकायचा आहे. मी आता माझ्या ग्रामपंचायतचा युजर ID इथं फिल करतोय. नंतर कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP विचारेल. हा जो OTP आहे हा एकतर आपले ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक किंवा आपल्या त्यांच्या मोबाईल नंबरला किंवा आपल्या ईमेल IDला येऊ शकतो. जो आपण डेटा दिलेला आहे, ईमेल ID किंवा फोन नंबर जो दिलेला आहे त्या फोनवरती OTP येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला बर्थवरती जायचं आहे. बर्थवरती क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. आपल्याला एक जुना दाखला, जुनी नोंद आहे त्याचा एक दाखला काढायचा आहे. त्याच्यामध्ये ॲड ओल्ड बर्थ डिटेल्स म्हणून ऑप्शन आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जनरल इन्फॉर्मेशन पहिला भरायचे आहे. इंग्लिश, मराठी दोन्ही लँग्वेज सिलेक्ट ठेवायचे आहेत, याच्यामध्ये बदल करायचा नाही. त्यानंतर डेट रिपोर्टिंग म्हणजे अहवाल दिनांक, आपला अहवाल दिनांक जो नोंदणी दिनांक आहे तोच अहवाल दिनांक टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर ही डेट इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे अहवाल दिनांकची. आपण जी नोंदणी दिनांक आहे तीच टाकलेली आहे. नंतर नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. ही सर्व माहिती आपल्या बर्थ रजिस्ट्रेशन जे आपलं रजिस्टर आहे, जन्माचं रजिस्टर, त्याच्यावरती पाहूनच टाकायचे. कोणत्याही प्रकारची चूक होईल याची दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर बाळाचा जन्मदिनांक, इथं त्या बाळाची जन्मदिनांक अचूक भरायचे आहे, कन्फर्म करायचे आहे. तीच जन्मतारीख कन्फर्म केल्यानंतर सेक्स मेल फिमेल निवडायचं आहे. त्यानंतर त्या बाळाचं फर्स्ट नेम इंग्लिशमध्ये टाकलं, टॅब दिला, परत आपल्याला ते मराठीमध्ये ॲटोमॅटिक होतं. जर का याच्यामध्ये काही बदल असेल जर समजा इंग्लिश स्पेलिंग टाईप केल्यानंतर मराठी येत नसेल तर ते आपण मराठी फॉन्टमध्ये परत त्यामध्ये टाईप करू शकतो. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे तिन्ही अचूक भरायचे, आपल्या जन्म रजिस्टरवरती पाहूनच भरायचं आहे, याच्यामध्ये कोणतीही चूक करायची नाही. त्यानंतर मुलाच्या नावाची पुष्टी करायची, म्हणजे कन्फर्म चाइल्ड नेम, तेच नाव इंग्लिशमध्ये खाली टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर खाली माहिती आपल्याला विचारलं आहे फादर्स इन्फॉर्मेशन, म्हणजे बाळाच्या वडिलांची माहिती. Same first name, middle name आणि लास्ट नेम तिन्ही प्रकारे भरायचं आहे. याच्यामध्ये पण सेम आहे, त्यांच्या वडिलांचं नाव इंग्लिशमध्ये जे टाईप केलेलं आहे त्यानंतर ते खाली मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल. जर येत नसेल तर आपल्याला मराठी फॉन्ट घेऊन चेंज केलं तरी चालेल. त्यांचा mobile number, email ID उपलब्ध असेल तर भरा, नाही भरली तरी चालेल. त्याच्याखाली मदर इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे बाळाच्या आईची माहिती आहे. बाळाच्या आईचं नाव हे आपल्या जन्म रजिस्टरवरती पाहूनच अचूक भरायचं आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. सेम ऑप्शन खाली दिलेले आहेत, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आधार क्रमांक. हे नाही भरलं तरी चालेल. त्याच्याखाली आपल्याला ॲड्रेस भरायचे आहे. बाळाच्या जन्माच्या वेळी पालकांचा पत्ता, ज्या दिवशी ज्यावेळी बाळाचा जन्म झाला त्यावेळी पालकांचा पत्ता जो आहे तोच टाकायचा आहे. महाराष्ट्र राज्य जे काय असेल ते महाराष्ट्र, तुमचा डिस्ट्रिक्ट काय असेल ते टाकायचं आहे. आता इथं मी कोल्हापूर टाकलेलं आहे, सब डिस्ट्रिक्ट राधानगरी टाकलेलं आहे. तर व्हिलेजमध्ये आहे का अर्बनमध्ये आहे, शहरी आहे का ग्रामीण आहे ते पण भरायचं आहे. आता आपलं इथं गाव आहे ग्रामीणमध्ये, गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आपला पिनकोड, जो काही आपला पिनकोड आहे तो पिनकोड टाकून स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर खालच्या अतिरिक्त माहिती आहे, ही अतिरिक्त माहिती नाही भरली चालेल. त्यानंतर बाळाच्या जन्मावेळी पालकांचा पत्ता, आत्ताचा पत्ता एकच आहे का, येस करायचं आहे. येस केल्यानंतर पत्ता खाली येईल, तो फक्त सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्याखाली अतिरिक्त माहिती, बिल्डिंग नेम वगैरे जे आहे ते नाही भरलं तरी चालेल. आता ही इन्फॉर्मेशन आपल्याला दिली कोणी, ग्रामपंचायतमध्ये ही इन्फॉर्मेशन माहिती दिली कोणी, त्यांचं इथं नाव असतं, ते नाव पाहायचं आहे रजिस्टरवरती आणि ते त्याची माहिती भरायची आहे. आता या बाळाच्या वडिलांनीच त्याची माहिती दिलेली आहे, त्यामुळे याच्या वडिलांचं नाव इथं भरायचं आहे. त्यांचा मोबाईल नंबर उपलब्ध असेल तर, ईमेल ID उपलब्ध असेल तर इथं भरायचं आहे. जे नाव आपण इंग्लिशमध्ये टाईप केलेलं आहे तेच इथं खाली मराठीमध्ये आले का त्याची खात्री करून त्याच्यावरती त्याच्या पुढे जायचं आहे. आता यामध्ये मोबाईल नंबर त्यांचा उपलब्ध आहे, मोबाईल नंबर आपण टाकून घेऊया. त्यानंतर त्यांचा ॲड्रेस. आता ॲड्रेसमध्ये इंग्लिशमध्ये ज्यावेळी आपण ॲड्रेस टाईप करतो त्यावेळी तो परत खाली मराठीमध्ये येतो. मराठीमध्ये अचूक असेल तर ठीक, नसेल तर आपण मराठी फॉन्ट दुसरा घेऊन चेंज करू शकतो. त्यानंतर त्याच्याखाली अपलोड डॉक्युमेंट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या रजिस्टरमध्ये ज्या पेजवरती त्याची नोंद आहे ते पेज स्कॅन करून याच्यामध्ये अपलोड करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर आता मी याच्या अगोदरही स्कॅन करून घेतलेला आहे, हे आहे असं इथं मी अपलोड करतोय. ब्राउज आणि अपलोड याच्यावरती क्लिक करून ज्या ठिकाणी ती फाईल आपण सेव्ह करून ठेवली असेल ती निवडायची आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जी आपण माहिती भरली ती बरोबर आहे का ती सर्व खात्री करून घ्यायची आहे. जन्मतारीख, वडिलांचं नाव, आईचं नाव, त्यानंतर हे डॉक्युमेंट इथं दिसेल आपण स्कॅन केलेलं ते डॉक्युमेंट बरोबर आहे का बघायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कोपऱ्यामध्ये रजिस्टर बटन जे हिरव्या ह्याच्यात आहे, हिरव्या रंगामध्ये जो रजिस्टर बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला जन्म दाखला तयार झालेला आहे. हा जन्म दाखला आपण डाउनलोड करून घेऊ शकता, डायरेक्ट प्रिंट पण करू शकता. धन्यवाद. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.